नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अनगर जी सोलापूर जिल्ह्यातील आणि मोहोळ तालुक्यातील नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतीच्या निवडणुकीचा वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला. उज्ज्वला थिटे या महिलेला राजन पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी नगराध्यक्ष निवडणुकी पदाचा अर्ज देखील भरू दिला नाही. त्याबद्दलचा सगळा मुद्दा माध्यमांनी लावून धरलेला होता. त्यानंतर त्यांनी अर्ज भरला, त्यांचा अर्ज बाद झाला आणि राजन पाटील यांच्या ज्या सुनबाई आहेत त्यांना बिनविरोध देखील नगराध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात आलं. आता या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरती सोलापूर जिल्हा न्यायालयामध्ये सुनावणी आहे, तिचा निकाल लवकरच येणं अपेक्षित आहे. या निमित्तानं मी माजी आमदार राजन पाटील आणि उज्ज्वला थिटे या दोघांच्याही स्वतंत्रपणे मुलाखती घेतल्या. राजन पाटील यांची मुलाखत घेण्यासाठी मी त्यांच्या अनगर गावातील मातोश्री या बंगल्यावर देखील गेलेलो होतो आणि त्यांच्या या मुलाखतीमधनं काही अंतरंग खुली झालेली आहेत, काही नव्यानं मांडणी राजन पाटील करू इच्छित आहेत हे देखील समजलेलं आहे. राजन पाटील यांनी आतापर्यंत माध्यमांना हेच सांगितलं की आमची गावामध्ये कोणती दहशत नाही, आमची बिनविरोध निवडणुकीची परंपरा आहे आणि ती आम्ही पाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबाबत मी राजन पाटलांना काही प्रश्न विचारले, त्यांच्या काही उत्तरांमधनं आणखीन राजन पाटील हे कसे जुन्याच पद्धतीचे राजकारणी आहेत आणि त्यांना त्यांची जी परंपरा आहे ती परंपरा मग दहशतीची आहे, सरंजामशाहीची आहे आणि आपण म्हणून तोच कायदा त्या गावामध्ये राबवला गेला पाहिजे अशी देखील त्यांची वृत्ती आहे. आणि त्यांना उज्ज्वला थिटे यांच्यासोबत समेट करण्यामध्ये देखील कोणतीही इच्छा राहिली नाही. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, त्यांचा सारा रोख, त्यांचा सारा रोष हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधातच आहे. त्यांचा मोठा मुलगा बाळराजे पाटील यानं जे नगरपंचायत ऑफिस समोर ज्या पद्धतीचं आव्हान अजित पवारांना दिलेलं होतं त्यावरनं त्यांनी माफी जरी मागितली असली तरी आपलं राजकीय खच्चीकरण करण्यामध्ये अजित पवार यांचाच मोठा वाटा आहे हे राजन पाटील यांनी निक्षून सांगितलेलं आहे. या राजन पाटील आणि उज्ज्वला थिटे या दोन्हींच्या स्वतंत्रपणे मुलाखती मी घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतील. तर राजन पाटील यांना मी विचारलं होतं की उज्ज्वला थिटे यांनी जर निवडणुकीसाठी अर्ज भरला असता तर तुमच्या गावावर काय परिणाम झाला असता? तर त्यांचं म्हणणं ते होतं की गावची परंपरा होती आणि त्यामुळं आम्हाला निवडणूक नको होती, आम्हाला ती बिनविरोधची परंपरा कायम राखायची होती, पण तो अर्ज भरता न यावा यासाठी ती दडपशाही केली, वाहतूक कोंडी केली, पोलिसांना बोलावं लागलं, सगळं नाट्य घडलं, कमांडो आले. यावरती राजन पाटील निरुत्तर झाले. मात्र त्यांनी जाता जाता एक वाक्य असं बोललेले आहेत, या सगळ्या खेळामागे, या सगळ्या उज्ज्वला थिटे यांना बळ देण्यामागे उमेश पाटील यांची कोणतीच ताकद नाहीये. उमेश पाटील यांना गावातला तलाठी देखील ऐकत नाहीत. पण हे जे सगळं घडून आणलं ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच घडून आणलेलं आहे. त्यामुळे हा जो सगळा ड्रामा जो सगळा झाला प्रत्यक्षात म्हणजे उज्ज्वला थिटे यांनी सांगितलं होतं की पहाटे 5 वाजता मी अर्ज दाखल केला, तर ते देखील म्हणणं राजन पाटील यांनी खोडून काढलं आणि त्यांचं म्हणणं होतं असं काही झालेलं नाही, सकाळी 11 वाजताच तो अर्ज दाखल झालेला होता. मग हे सगळं ड्रामा हा मुद्दाम घडून आणण्यात आला, माझ्या विरोधात घडून आणण्यात आला आणि त्यामागे अजित पवार यांनीच बळ दिलेलं होतं. अर्थात त्यांचं हे सारं म्हणणं उज्ज्वला थिटे यांनी मोडून काढलेलं आहे. पण राजन पाटील यांना काय सुचवायचं आहे, त्यांना असं सुचवायचं आहे की अजित पवार हे माझ्या कुटुंबाला राजकीय दृष्ट्या संपवायला निघालेले आहेत. तर मी त्यांना असा प्रश्न विचारला होता की ज्या शरद पवारांबरोबर तुमचं 1995 पासून जुळलेलं होतं, 30-35 वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर राजकीय संसार केला, तुमचे वडील हे देखील शरद पवारांसोबत होते, तुमचे जे मेहुणे ते देखील शरद पवारांसोबत होते, मग अजित पवारांसोबत तुम्ही 2 वर्षातनच बाहेर पडले. तर त्याच्यावर उत्तर त्यांनी असं दिलं, शरद पवार हे समजून उमजून कार्यकर्त्यांना सांभाळून घेतात, पण आमचे जे धाकले धनी आहेत म्हणजे जे अजित पवार आहेत त्यांनी एक बाजू पकडली की ते एक बाजूच पकडून जातात आणि दुसऱ्या बाजूचं वाटोळं झालं तरी त्याच्याकडे डुंकूनही पाहत नाही. म्हणजे अजित पवार यांनी उमेश पाटलांना जी साथ दिलेली आहे आणि उमेश पाटलांचं जे म्हणणं अजित पवार हे लावून धरतात आहेत आणि त्याचाच सारा राग हा राजन पाटील यांच्या मनामध्ये अजूनही धुसफुसतो आहे. अजित पवार यांच्यामुळेच अनगरची जी ग्रामपंचायत होती ती नगरपंचायत झालेली होती आणि त्यासाठीचाच मोठा सोहळा अनगर नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर झालेला होता. त्याच वेळेस अजित पवार यांनी उमेश पाटील यांना बैलगाडी खालून जाणार कुत्रं असं देखील संबोधलं होतं. पण तेच उमेश पाटील नंतर अजित पवार यांच्या पक्षात गेले, राजन पाटील यांना तिथनं बाहेर पडावं लागलं आणि इतके त्यांचे संबंध ताणले गेले की ज्या अजित पवारांनी अनगरला नगरपंचायतचा दर्जा देण्यासाठी पुढाकार घेतला त्याच नगरपंचायतीच्या कार्यालयासमोर झालेल्या जल्लोषामध्ये बाळराजे पाटील यांनी त्यांना आव्हान दिलं. त्यामुळे अजित पवार यांना राजन पाटील यांचा जो एकूण कारभार सुरू होता तो पसंत नव्हता, हे देखील स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. मोहोळमध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजन पाटील विरोधी जी आघाडी तयार झालेली होती त्याच्यामध्ये तुतारीचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांबरोबरचे देखील लोक हे राजन पाटलांच्या विरोधात गेलेले होते आणि त्याच्यामध्ये उमेश पाटील हे एक नाव अग्रभागी होतं. एवढंच नाही तर उज्ज्वला थिटे यांनी त्या निवडणुकीमध्ये राजन पाटील यांच्या विरोधात प्रचार केलेला होता. स्टेजवर जाऊन त्यांनी सारी आपली कैफियत मांडलेली होती. राजन पाटील यांची दहशत अनगरमध्ये कशी आहे हे देखील सांगितलेलं होतं आणि याचाच परिणाम म्हणून राजू खरे हे तुतारीच्या चिन्हावर निवडून आले आणि जे यशवंत माने राजन पाटलांच्या पाठिंब्यावरती उभे होते त्यांचा पराभव झाला. म्हणजे 1990 पासून राजन पाटलांची मोहोळवर असलेली पकड ही 2024च्या निवडणुकीमध्ये सैल झाली आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं जे कारण होतं ते उज्ज्वला थिटे यांनी जो राजन पाटील यांच्या विरोधात आवाज उठवलेला होता, त्यांची जी कैफियत त्या मांडत होत्या त्याला हे सगळ्यात महत्त्वाचं कारण या सगळ्या पराभवापाठी होतं. त्यामुळं आगामी मोहोळच्या निवडणुकीमध्ये जर राजन पाटील यांचा पराभव झाला तर तो त्यांना मोठा धक्का बसू शकेल. आणि मोहोळमध्ये देखील सगळे राजन पाटील विरोधक हे एकत्र आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी तर जो देशमुख यांचा जो खून झालेला आहे त्याची फाईल पुन्हा ओपन करण्याचा इशारा या निमित्तानं प्रचार सभेमध्ये दिलेला होता. त्यामुळे राजन पाटील यांचं जे राजकारण आहे त्या राजकारणाला एकनाथ शिंदे यांचा विरोध आहे, अजित पवार यांचा तर आता खुला विरोध आहे, कारण अजित पवारांना आव्हान जो कोणी देतो त्याचा नंतर ते काटा काढतात. हे आपण विजय शिवतारे यांच्या बाबत देखील पाहिलेलं होतं. त्यामुळे मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर राजन पाटील यांचा पराभव झाला तर त्यांच्यासाठी तो एक मोठा धक्का असू शकतो. तर आता त्यांना जो एकमेव आधार आहे तो आधार आहे भाजपचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा. त्यांनी या मुलाखतीमध्ये असं सांगितलं की देवेंद्र फडणवीस आणि माझे 1999 पासूनचे संबंध आहेत. 2022 पासूनच देवेंद्र फडणवीस हे मला भाजपमध्ये येण्याची ऑफर देत होते, मी मात्र राष्ट्रवादीमध्ये राहिलो, अजित पवारांना साथ देत राहिलो. मात्र अजित पवारांनी आम्हाला नेहमीच अपमानाची वागणूक दिली. अजित पवारांनी मला 2-2 तास बसून ठेवलं, मात्र कोणताही निर्णय दिला नाही त्यांच्या प्रश्नासंदर्भात. आणि आता हेच अजित पवार राजन पाटलांच्या विरोधात उघडपणे गेलेले आहेत. त्याचं जे पहिलं प्रतिबिंब आहे ते आपल्याला मोहोळमध्ये पाहायला मिळेल आणि नंतरच्या टप्प्यामध्ये अजित पवार आणि राजन पाटील हा संघर्ष आणखीन उघडपणे आपल्याला प्रत्यक्षामध्ये आणखीन वाढलेला दिसू शकतो. सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे यांनी मात्र राजन पाटील यांना सक्षमपणे साथ देण्याचं ठरवलेलं आहे. राजन पाटील यांचा देखील भरोसा हा देवेंद्र फडणवीस आणि जयकुमार गोरे यांच्यावरती आहे. राजन पाटील यांना मी विचारलं होतं, तुम्ही आता भाजपमध्ये किती दिवस राहणार, तर त्यांचं म्हणणं आहे मी आता मरेपर्यंत भाजपची साथ सोडणार नाही. त्यामुळे राजन पाटील हे पुढच्या काळामध्ये आपलं राजकारण भाजपमधनंच करतील आणि विरोधामध्ये अजित पवार हेच पुढच्या काळामध्ये असतील असं सगळं चित्र आहे. त्यामुळं अजित पवार यांनी अनगरमध्ये लक्ष घालून आपल्याला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला, हेच राजन पाटील यांना सांगायचं होतं. त्यांच्या मुलानं दंड थोपटून सांगितलं आणि राजन पाटील यांनी लेट्सअपच्या मुलाखतीमधनं ते सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही मुलाखती तुम्ही आवर्जून पहा आणि त्याच्यावरची मतं तुम्ही आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांना चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.